श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण अयोध्याकांडातला 13वा सर्ग वाचूया. राजा दशरथाचा विलाप व कैकयीजवळ अनुनय. महाराज दशरथ त्या अयोग्य आणि अनुचित अवस्थेत पृथ्वीवर पडला होता. त्यावेळेस तो पुण्य संपून देवलोकातून भ्रष्ट झालेल्या ययातीप्रमाणे दिसत होता. त्याची तशी दशा झालेली पाहून अनर्थाची साक्षात मूर्ती, जिचे प्रयोजन अजून सिद्ध झालेले नव्हते, जिने लोकापवादाचे भय सोडले होते व श्रीरामांकडून भरतास भय आहे असे मानित होती, ती कैकयी पुन्हा त्याच वरासाठी राजाला संबोधून म्हणाली, महाराज, आपण तर डंका पिटत होतात की मी मोठा सत्यवादी व दृढप्रतिज्ञ आहे, मग आपण हे माझे वरदान का नाही सिद्ध करीत? कैकयी असे म्हणाल्यावर राजा दशरथ दोन घटका व्याकुळ अवस्थेतच राहिला. त्यानंतर क्रुद्ध होऊन तिला उत्तर देऊ लागला. तू माझी शत्रू आहेस, नीच आहेस. नरश्रेष्ठ श्रीराम वनवासात गेल्यावर जेव्हा माझा मृत्यू होईल त्यावेळेस तू सुखाने राहा. स्वर्गात जेव्हा देव मला श्रीरामांचा कुशल समाचार विचारतील तेव्हा मी त्यांना काय उत्तर देणार? जर वनवासात पाठविलं आहे असं सांगितलं तर त्यानंतर ते लोक माझा धिक्कार करतील, तो मी सहन कसा करू? तेव्हा मला फारच दुःख होत आहे. कैकयीनं मागितलेल्या वरानुसार तिच्या मनाप्रमाणे करण्यासाठी मी श्रीरामांना वनवासात पाठविलं असं जर मी सांगितलं तर माझे पहिलं म्हणणं की रामाला राज्य देणार ते खोटं ठरेल. मी प्रथम पुत्रहीन होतो, मग मी परिश्रमपूर्वक महातेजस्वी महापुरुष श्रीरामांना पुत्ररूपात प्राप्त केलं, त्यांचाच त्याग आता मी कसा करू? जे शूरवीर, विद्वान, क्रोधास जिंकलेले आणि क्षमापरायण आहेत अशा कमलनयन श्रीरामांना मी देशाबाहेर कसे काढू? ज्यांची अंगकांती नीलकमलाप्रमाणे श्यामल आहे, जे विशालबाहू व बलवान आहेत त्या श्रीरामांना मी दंडकारण्यात कसं पाठवू? जे सदा सुख भोगण्यायोग्य आहेत व कदापिही दुःख भोगण्यायोग्य नाहीत त्या बुद्धिमय श्रीरामांना मी दुःख कसं पाहू शकणार?
श्रीरामांना हे वनवास भोगण्याचं दुःख देण्याआधीच मी या जगाचा निरोप घेतला तर बरं झालं असतं. पापपूर्ण विचारांची व पाषाण हृदयी कैकयी, सत्यपराक्रमी श्रीराम मला अत्यंत प्रिय आहेत. तू त्यांना माझ्यापासून का तोडते आहेस? अगं, असं केल्याने जगात तुझी अपकीर्ती पसरेल यात संशय नाही. याप्रमाणे विलाप करीत करीत राजा दशरथ अत्यंत व्याकुळ झाला. तेवढ्यात सूर्यास्त झाला. त्या रात्री चंद्र आकाशात येऊन प्रकाशित होत होता. तरीही आर्त होऊन विलाप करणाऱ्या दशरथास तो प्रकाश उल्हासित करू शकला नाही. वृद्ध राजा दशरथ गरम श्वासोच्छ्वास घेत आकाशाकडे दृष्टी लावून आर्ततेने विलाप करू लागला. नक्षत्रमालांनी अलंकृत रात्रीदेवी, प्रभातकाळ यावा असं मला वाटतच नाही. मी तुझ्यासमोर हात जोडतो, माझ्यावर दया कर किंवा लवकर निघून जा. कारण जिच्यामुळे माझ्यावर संकट आलेलं आहे त्या निर्दय व क्रूर कैकयीला मी आता पाहू इच्छित नाही. मग पुन्हा राजाने तिला प्रसन्न करण्याचा प्रयत्न केला. कल्याणमयी देवी, सदाचारी दीन तुझा आश्रित मरणासन्न व विशेषतः राजा असलेल्या माझ्यावर कृपा कर. सुंदर कटिप्रदेशवाली केकय नंदिनी, मी श्रीरामाला राज्य देण्याची गोष्ट भर सभेत सांगितली आहे, रिकाम्या घरात नाही. तेव्हा बाळे, तू सहृदय आहेस म्हणून माझ्यावर कृपा कर. देवी, प्रसन्न हो. काजळ भरलेले नेत्र असणाऱ्या प्रिये, माझे श्रीरामच दिलेले हे अक्षय राज्य प्राप्त करतील. यात तुला उत्तम यश प्राप्त होईल. पृथुल नितंबवाली देवी, सुमुखी सुलोचने, हा प्रस्ताव मला श्रीरामांना, सर्व प्रजावर्गाला, गुरुजनांना आणि भरतालाही प्रिय होईल. तेव्हा हा पूर्ण कर. राजाच्या हृदयातील भाव अत्यंत शुद्ध होता. त्याचे अश्रुमय नेत्र लाल झालेले होते आणि तो दीन भावनेने विचित्र व करुणाजनक विलाप करीत होता. परंतु मनात दूषित विचार असणाऱ्या कैकयीने पतीचा तो विलाप ऐकूनही त्याच्या आज्ञेचे पालन केलेच नाही. इतक्या विनंत्यानंतरसुद्धा जेव्हा प्रिया कैकयी संतुष्ट होऊ शकली नाही आणि प्रतिकूलच बोलत राहिली, तेव्हा पुत्राच्या वनवासाचा विचार करून राजा पुन्हा दुःखाने मूर्छित झाला आणि शुद्ध विसरून पृथ्वीवर पडला.
याप्रमाणे व्यथित होऊन भयंकर उच्छ्वास घेत मनस्वी राजा दशरथाची ती रात्र हळूहळू गेली. प्रातःकाळी राजाला जागविण्यासाठी मनोहर वाद्यांसोबत मंगलगान चालू झाले. पण त्या राजशिरोमणींनी तत्काळ मनाई आज्ञा पाठवून ते सर्व बंद केले. इथे 13वा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण 14वा सर्ग वाचूया. चूक भूल झालेली क्षमा करा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा. कमेंट करून आपले विचार कळवा. धन्यवाद. जय जय श्रीराम.